या एका मोठ्या संवादाच्या शेवटाकडे जाताना एक जी मिसिंग लिंक राहिलेली आहे ती म्हणजे हा महाराष्ट्र घडला त्याच्या पाठीमागे जे काही जात, वर्ग, वर्ण आणि स्त्रीदास्य, त्याचबरोबर भटक्या विमुक्तांचं पण एक जग आहे, आदिवासींचं एक जग आहे. तर या जगाचा थोडासा आपण याच्यामध्ये विचार करण्याची गरज आहे की नेमकं काय रोल प्ले केलेला आहे. तर सरळ सोट असा इतिहास जो असतो तो नसतो, राजांचा इतिहास नसतो.
हो.
तर आपण तसं बघितलं, जनतेचं पण बघितलेलं आहे.
जनतेच.
पण या महाराष्ट्रामध्ये जसे भा भारताच्या इतर भागांमध्ये धर्म, धर्मशास्त्र, धर्मशास्त्रातनं जे काही आलेली वर्ण, वर्ग, जात, स्त्रीदास्य आणि आदिवासी आणि बाकीच्या मानव समूहाचे हाल, तर ही गोष्ट विसरून चालणार नाही. तरीही आता जी भाषिक मांडणी ही विज्ञानाच्या अंगाने झालेली आहे, तर त्याच्यामध्ये वर्ण, वर्ग या सगळ्या गोष्टी येतातच आपल्या सगळ्यामध्ये. महत्वाची गोष्ट आज आहे की हे फॅब्रिक उसवलेलं आहे असं सगळे लोक सांगतायत की महाराष्ट्राचं हे जे सोशल फॅब्रिक आहे व देशाचं फॅब्रिक जे आहे ते उसवलं आहे आणि ते उसवणारे जे लोक आहेत ते फासिस्ट आहेत, हे सगळ्यांनी आता जग जाहीर आहे. सगळं मान्य आहे की कसं झालं, काय झालं, पण आता या महाराष्ट्राला लोक सांगायला लागले की आम्हाला एका महाराष्ट्र धर्माची गरज आहे. म्हणजे कुणी हिंदू धर्माची मागणी केली नाही, कुणी बौद्ध धर्माची मागणी केली नाही किंवा काय नाही, असे करणारे आहेत. पण जो सामान्य माणूस आहे त्याला हा महाराष्ट्र धर्म गरजेचा आहे. तुम्ही अनेक वर्षांपासून मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही महाराष्ट्र धर्माची एक मांडणी करता, जसं हे विज्ञानाच्या अंगानं माणसाची मांडणी तुम्ही केली, तशी आता या काळासाठी आवश्यक असणारा जो महाराष्ट्र धर्म जो आहे त्याचं आम्हाला एक विश्लेषण गरजेचं आहे.
अ, एक वेगवेगळ्या पद्धतीचे अ, विज्ञान असतात. म्हणजे जसे ॲलोपॅथी असते, तसं आयुर्वेद असतं, तसं होमिओपॅथी असतं. आणि जनरली काट्याने काटा काढला जातो वैद्यकीय शास्त्रामध्ये, बरोबर आहे की नाही?
वा.
तर आता ह्या महाराष्ट्राची जी वीण उसवली आहे ही वर्ण वर्चस्ववादी जातवादी लोकांनी वसवलेली आहे, ही गोष्ट खरी आहे, बरोबर आहे की नाही?
हम्म.
आणि ही जर ह्या सगळ्या जातवादी, वर्णवर्चस्ववादी आणि जन्माने स्तर ठरवणाऱ्या लोकांनी उसवली असेल तर त्याला काट्यानेच काटा काढायचं उत्तर द्यायला लागेल असं माझं मत आहे.
बर.
आता जनुकीय शास्त्र विकसित झालेलं आहे आणि हे सिद्ध झालंय की या जगामध्ये साधारणतः सहा पॅटर्न आहे. म्हणजे खरं एकदम तुम्हाला सांगायचं तर सगळं ह्युमन जिनोम प्रोजेक्ट केलं कंप्लीट झाल्यानंतर लक्षात आलंय की माणसाच्या डीएनए मधला नव्याण्णव पॉईंट सहा टक्के भाग हा सगळ्यांचा कॉमनच आहे.
अच्छा.
म्हणजे अंड इथून तिथून सगळं सेमच आहे, फोडल्यानंतर सगळ्यांचा ऑमलेटच होणार आहे, कव्हरच्या कलरमध्ये फरक आहे.
हं. अच्छा.
तो जो आहे point three point four percent एवढाच आहे. आणि तो फरक कशाच्या आधारावरती आहे, तर साधारणतः या जगामध्ये सहा प्रकारच्या वंशवेली आहेत. युरोपियन वंशवेल आहे, एक सिरियन आणि इराणियन ती एक वंशवेल आहे, मँग्लोइड एक वंशवेल आहे म्हणजे साऊथ ईस्ट एशियामधली चीनी आणि ती सगळी, आणि एक आहे ऑस्ट्रेलियन वंशवेल आहे. आणि या सगळ्या वंशवेलेच्या समुच्चयातून विविध ठिकाणच्या विविध संस्कृती निर्माण झालेली आहेत. सुमेरियन संस्कृती असेल, माया असेल, इंका असेल आणि आपली सिंधू संस्कृती पण निर्माण झाली असेल. साधारणतः महाराष्ट्रापुरतं किंवा भारतापुरतं मर्यादित जर बोलायचं झालं तर आपल्या भारतामध्ये जे काही जिनोम पॅटर्न दिसून येतात, या जिनोम पॅटर्न मध्ये प्रामुख्याने आहे एक आहे ए एन आय म्हणजे अँसेस्ट्रल नॉर्थ इंडियन जीन्स, आणि दुसरा आहे A S I.
हं. बरं.
A S I म्हणजे अँसेस्ट्रल साऊथ इंडियन जीन्स, की तो जो आहे हा द्रविडियन आहे.
साउथ. हं.
तर महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर साधारणतः इथले मूल निवासी आहे कोळी, आदिवासी आणि बहुजन, मराठ्यांचं.
हं.
हे जे बहुजन आहेत यांचा सगळ्यांचा जिनोम पॅटर्न हा द्रविडियन किंवा ए एस आय कडे झुकलेला आहे.
हं.
हे सायंटिफिकली आता प्रूव्ह झालं.
तुझा.
साधारणतः बहुजनच्या डोक्यावरती येऊन बसलेला जो अप्पर क्लास आहे गेल्या काही वर्षाच्या म्हणजे काही दीडशे दोनशे वर्षाच्या कालामधला, तो ए एन आय आणि ए एस आयचं कॉम्बिनेशन आहे.
अच्छा.
आणि मात्र याच्या टोपीवरती बसलेला आणि उत्पादन व्यवस्थेत नसलेला जो आळशी परंतु आपल्याला धर्म शिकवणारा जो क्लास आहे तो मात्र ए एस आय बिलकुल नाही, तो ए एन आय आहे.
हं.
आणि किनारपट्टी भागामधले काही लोकांमध्ये युरोपियन म्हणजे जे सिद्धी आहेत त्यांच्यामध्ये इराणियन जीन्स दिसतात, काही लोकांमध्ये युरोपियन जीन्स सुद्धा दिसतात, कारण पोर्तुगीज पण इकडे आले, इंग्रज पण इकडे आले आणि त्यांच्यामधून पण वर्णसंकर झालाय. शेवटी समाजाची निर्मिती ही उभे आडवे लैंगिक संबंध येतात आणि त्याच्यातून पुनरुत्पा पुनरुत्पादन होत असतं. दुसरी गोष्ट स्थलांतर होत असतं आणि स्थलांतरामध्ये जनरली पुरुष प्रधान संस्कृती उत्तरेत असल्यामुळे पुरुष स्थलांतरित करतात आणि स्थानिक स्त्रियांवर कब्जा करून त्यांच्यातून नवीन संस्कृती घडते. ही जगभरात होणारी गोष्ट आहे. परंतु ह्या काटाने काटा काढण्यामध्ये साधारणतः महाराष्ट्रामध्ये बहुजन वर्गाचा जिनोम हा ancestral South Indian A S I पद्धतीचा जिनोम आहे आणि आपण वांशिकदृष्ट्या ए एस आय आहोत, थोडेफार ए एन आय आहोत, परंतु बहुसंख्य आपण ए एस आय आहोत.
हं. हं. हं.
हे त्याचं पॅटर्न आहे. दुसरी गोष्ट, फक्त जीन्सवरती अभिव्यक्ती ठरत नाही, तर आपण पूर्वी सांगितलं की इपिजेनेटिक्स पण त्याच्यावर काम करतात.
हं.
म्हणून गेल्या काही वर्षामध्ये संस्कृतीची निर्मिती कशी होते तर माणसाच्या वागण्यातून होते. माणूस कसा वागतो याचं उत्तर बिहेवियरलिझम मध्ये आहे, म्हणजे वागणूकशास्त्र नावाचं एक शास्त्र आहे आणि जगभरामधले मानसशास्त्रज्ञ एकत्र येऊन ती एक मोठी प्रदीर्घ अशी म्हणजे सिगमंड फ्रॉइड पासून कार्ल युंग पासून तर आतापर्यंतच्या मानसशास्त्रांची संकल्पना आहे.
आहे ना ते. अच्छा.
आणि त्याच्यामधून माणूस जो अभिव्यक्त होतो तो त्याच्या आयक्यू वरती, म्हणजे मेंदूची रचना आयक्यू, दुसरा असतो इमोशनल क्वोशंट इक्यू, आणि तिसरा असतो सोशल क्वोशंट, सामाजिक बौद्धिकता.
हम्म. हम्म. एक. हम्म.
म्हणजे एक वैयक्तिक बौद्धिकता असते. वैयक्तिक बौद्धिकता बौद्धिकता ही तुमच्या मेंदूच्या जडणघडणीवर अवलंबून असते आणि मेंदूची रचना ही तुमच्या जनुकीय जेनेटिक्स आणि इपिजेनेटिक्स आणि तुमचं संतृप्तीकरण म्हणजे तुम्हाला तुमच्या भूगोलातून काय मिळतं त्याच्यामधून तुमचं जे पोषण कसं होतं, ती पोषण मूल्य जी जमिनीतून मातीतून मिळतात त्याच्यामधून आहे.
हम्म.
त्यामुळे माणसाचा मेंदू हा जरी सायंटिफिकली आपण म्हटला तरी सुद्धा तो तिथल्या भूगोलाचा, इतिहासाचा परिपक्व भाग असा असतो, प्रॉडक्ट असतो. दुसरी गोष्ट असते आयक्यू, इमोशनल क्वोशंट. हे तुमच्या आजूबाजूच्या गोष्टी कुठल्या आहेत, कथा कुठल्या आहेत, संस्कृती कुठली आहे. कारण प्रत्येक माणूस इमोशनल होण्याच्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत.
हम्म. हम्म.
आता प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या आईने बनवलेली आमटी म्हणजे जगात भारी,
बरोबर.
असं प्रत्येकाला का वाटतं? कारण तो इमोशनल क्वोशंट डेव्हलप झाला ना तशा पद्धतीचा.
हम्म.
आणि तिसरा असतो सोशल क्वोशंट. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की जय जय भवानी म्हटले की जय शिवाजी लगेच आलं, कारण तो आपला सोशल क्वोशंट डेव्हलप झाला. आणि इक्यू, आयक्यू आणि एसक्यू मिळून आपली अभिव्यक्ती तयार होत असते. ही अभिव्यक्ती म्हणजे या सगळ्या गोष्टींची परस्पर अशी घट्ट अशी बांधणी. म्हणून जर कोणी आपल्याला धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या नावावर वेगळा काढत असेल तर आपला इमोशनल क्वोशंट तपासून घ्या, सोशल क्वोशंट तपासून घ्या, आयक्यू तपासून घ्या, जेनेटिक्स तपासून घ्या, इपिजेनेटिक्स तपासून घ्या, आपली लिंग्वल अभिव्यक्ती तपासून घ्या.
हम्म.
तुम्हाला उत्तर मिळेल की तुमचे नेमकी पाळंमुळं कुठे आहेत. आणि जी तुमची पाळंमुळं जी असतात ही इनबिल्ट असतात, त्यामुळे तुम्ही कितीही अक्वायर्ड फीचर आणले तरी कधी ना कधी तुम्ही उघडे पडता.
हम्म.
त्यामुळे तुमच्या ज्या गाण्यात आहे, हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, आणि हे भोई हे आईची ओळख न घेता जर भोई झाले तर ते भोईच राहतील, आणि जेव्हा खांद्यावरून ओझं उतरेल तेव्हा त्यांचा भ्रमनिरास झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. <chuckles> हम्म.
म्हणून आपल्या खांद्यावर कोणाची पालखी आहे ती पालखी तपासून घेतली पाहिजे, आणि ती पालखी जर आपली असायची असेल तर आपण आपल्या मुळांचा अभ्यास केला पाहिजे असं मला
हम्म. तर आता आधुनिक काळामध्ये अं, एक सांस्कृतिक वातावरण नव्यानं आता चर्चा चालू आहे. म्हणजे निरनिराळ्या ठिकाणी किंवा आपल्याला आता या महाराष्ट्राला अं, नव्या पायावर उभं करायचं आहे. अं, राजकीय लोक त्यांच्या पद्धतीनं ते काही राजकारण करतील आणि त्याला खूप अं, म्हणजे लवकर यश पण येईल. पण हे जे सांस्कृतिक प्रदूषण झालेलं आहे, म्हणजे आता मी मगाशी जसं म्हटलो की जाती जाती मधली अस्मिता ही एवढी वाढीस लागलेली आहे, कुठेही कुणाचाही खून होऊ शकतो, इतकी वातावरण. तर आता या सगळ्या विखुरलेल्या महाराष्ट्राच्या समाजाला एका दोऱ्यात जर ओवायचं झालं तर एक मराठी भाषा एक त्याचं अं, म्हणजे मुख्य हत्यार आहे. तसेच काही महामानव अं, जे आप- ज्यांच्याबरोबर आपण रिलेट होऊ शकतो, शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब असतील, फुले असतील. आता हे नव्यानं ज्यावेळेला आपल्याला उभं करायचं आहे तर त्यावेळेला यातले जे वर्ग वर्ण, जाती आणि स्त्रियांना कुठे ठेवायचं आणि कसं नव्यानं उभं करायचं, त्याचा एक कृती कार्यक्रम नसला तरी धोरणात्मक जी दिशा, म्हणजे धोरण मी म्हणत नाही, दिशा ही काय असायला
मी तसं त्या अर्थाने काही समाजशास्त्रज्ञ किंवा राजकीय विचारवंत नाही, परंतु माझं असं मत आहे की महाराष्ट्र धर्म ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना तुम्ही मगाशी ज्याचा उल्लेख केला, हा महाराष्ट्र धर्म आपला धर्म आहे का?
तर नाही. हम्म.
तर नक्कीच आहे.
हम्म.
आणि महाराष्ट्र धर्म हा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा महाराष्ट्र धर्म हा हेतू आहे आणि हेतू धारण करणारा कर्ता जो कोणी आहे तो महाराष्ट्रीयन माणूस आहे.
हम्म. माणूस आहे.
त्यामुळे तो महाराष्ट्रीयन माणूस कसा आहे ते बघणं महत्वाचं आहे. त्याच्याविषयी आपण विस्तृत चर्चा केलेलीच आहे.
बोलले साहेब.
आता हा महाराष्ट्र धर्म काय? तर महाराष्ट्र ही धर्म ही जी संकल्पना आहे, सर्वात प्रथम साधारणतः विका राजवाड्यांच्या लिखाणामध्ये ही संकल्पना आपल्याला सापडते आणि मराठ्यांच्या इतिहासाची आणि संशोधनाची साधने, एकवीस साधने याच्यामध्ये त्यांनी याच्याविषयी लिहिलंय. आणि महिकावतीची बखर जी चौदाव्या शतकातली, त्याला जी प्रस्तावना त्यांनी एकशे अठ्ठावीस पानांची लिहिली आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्र या धर्म संकल्पनेचा, महाराष्ट्र धर्म या संकल्पनेचा ते पहिल्यांदा उल्लेख करतात.
जुने
आणि केशवजी नायकोजी नावाचा पनवेलच्या जवळचा एक छोटासा गावातला माणूस आणि त्याच्या संकल्पनेतून महाराष्ट्र धर्माची संकल्पना मांडणे म्हणजे छोट्याच्या चष्म्यातून मोठं जग बघण्यासारखं आहे असं माझं मत आहे.
जवळच आहे.
कारण विका राजवाडे या महाराष्ट्र धर्माच्या संकल्पनेला वर्णवर्चस्ववादाकडे घेऊन जातात असं माझं स्पष्ट मत आहे. आणि वर्णाश्रम धर्म हाच महाराष्ट्र धर्म आहे असं सिद्ध करण्याची जी काही धडपड आहे हे एक मोठं कट आहे आणि तो आपण हाणून पाडला पाहिजे.
व्हेरी
त्याच्यानंतर राजाराम शास्त्री भागवत असतील किंवा महाराष्ट्र विश्वकोश लिहिणारे केतकर असतील किंवा लक्ष्मण शास्त्री जोशींनी महाराष्ट्रीय वाङ्मयीन शब्द विश्वकोशच लिहिलेला आहे.
गुड. गवी विश्वकोश.
या सगळ्या विश्वकोशामध्ये किंवा केतकरांच्या याच्यामध्ये महाराष्ट्राची जी काही जडणघडण आहे त्याच्याविषयी विस्तृत असं विश्लेषण आलंय. आणि अलीकडच्या काळामध्ये इरावती कर्वेंसारख्या पुरातत्वशास्त्रज्ञ आहेत, त्यांनी खूप चांगलं विश्लेषण केलंय की कुठेही जेव्हा संस्कृतीचं निर्माण होतं तेव्हा तुम्ही पहिली गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की माणूस हा पाण्यासाठी सगळ्यात आधी संघर्ष करतो, पाण्यानंतर तो अन्नासाठी संघर्ष करतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे कुठलीही स्थानिक संस्कृती ही पाण्याच्या शेजारी वसते.
हम्म.
त्यामुळे बघा तुमच्या गावाचा पानवठा बघा, पानवठ्या शेजारची वस्ती बघा, ज्या वस्तीच्या जे जवळ आहेत ते तिथले मूल निवासी, त्याच्यानंतर आलेले त्याच्यानंतर राहत गेलाय.
हम्म.
तुम्ही महाराष्ट्रीयन संस्कृती, महाराष्ट्र धर्म असं बोलण्याच्या आधी तुम्ही तुमच्या पन्नास स्क्वेअर किलोमीटर मध्ये काय जे आहात ना ते तुम्ही आहात.
अच्छा.
कारण आपल्या आजोबांच्या काळापर्यंत आपल्या आजोबां पंजोबांनी तालुक्याचं गाव सुद्धा बघितलं नव्हतं.
नाही होतोय ना.
म्हणजे विका राजवाडेच एका ठिकाणी सांगतात की महाराष्ट्र देशामध्ये अन्योन्य अभिलत्व सहज आहे, त्याच्यामुळे त्याला पोटासाठी स्थलांतर करायची गरज नाही, त्यामुळे हे राष्ट्र पृथक असं राष्ट्र आहे.
हम्म.
पृथक पृथक म्हणजे खानदेशातला माणूस पोटासाठी पश्चिम महाराष्ट्रात जात नाही, पश्चिम महाराष्ट्राचा माणूस कोकणात उतरत नाही, कोकणाचा माणूस विदर्भात जात नाही. तर आपल्या पन्नास स्क्वेअर किलोमीटर मध्ये त्याचं वर्षानुवर्ष लाखो जीवनापासून पोषण चाललेलं आहे, कारण इथली भौगोलिक परिस्थिती, पर्यावरण तसं आहे.
हम्म.
म्हणून आपल्या पन्नास स्क्वेअर किलोमीटर मध्ये तपासा की पानवटा कुठे आहे, आपली वस्ती कुठे आहे, सातबारा कोणाच्या नावावर आहे, आपल्या गावातलं मारुतीचं मंदिर किती जुनं आहे, हनुमानाचं मंदिरासोबत गणपतीचं मंदिर किती जुनं आहे, आणि आपल्या गावाशेजारची लेणी कुठली, आपल्या गावाशेजारचा किल्ला कुठला, त्या किल्ल्याचा राजा कुठला, लेणी बौद्ध आहेत का जैन आहेत का शैव आहेत.
हम्म. हम्म.
कारण आपण महाराष्ट्रीयन आहोत आणि महाराष्ट्रीयन असल्यामुळे साधारणतः आपण शैव पूजक आहोत आणि शैव पूजा ही आत्तापासून नाहीये, सहाव्या शतकातल्या त्या वेरूळमध्ये पण तुम्हाला ती दिसते आणि ती असुरांची आहे, दक्षिणात्य आहे. त्यामुळे आपण कळत नकळत द्रविडियन संस्कृतीच्या आहोत आणि मराठी ही उत्तरेचा भाषा गट आहे, त्याच्यामध्ये टाकण्याच्या बऱ्याचशा लोकांनी प्रयत्न केलाय, परंतु तो चुकीचा आहे असं माझं ठाम प्रतिपादन आहे.
प्रयत्न केला. हम्म.
मराठीने केला कानडी भ्रतार हे लिहूनच ठेवलंय.
हम्म.
मराठी ही द्रविडियन संस्कृतीच्या जवळ जाणारी आहे, त्याचं व्याकरण द्रविडाच्या जवळ जाणार आहे आणि संस्कृती संगमाची भूमिका असल्यामुळे A S I A N I I इथे, परंतु ए एस I इथे मोठ्या प्रमाणावरती आहे.
हम्म.
किंबहुना पुलकेशीचं जेव्हा वर्णन करतात तेव्हा पुलकेशी हा नव्याण्णव हजार ग्रामांचा स्वामी अशा पद्धतीचं त्याचं वर्णन ऐहोळच्या त्या लेखामध्ये आहे.
हम्म. शिलालेख
तिन्ही महाराष्ट्राचा स्वामी. आता हे तीन महाराष्ट्र कोण? वरहट्ट, करहट्ट आणि मरहट्ट. वरहट्ट म्हणजे वराट, मरहट्ट म्हणजे मधला महाराष्ट्र म्हणजे नाशिक पासून कराडपर्यंतचा, आणि त्याच्या पुढचा करहट्ट म्हणजे कोकणापर्यंतचा प्रदेश. नव्याण्णव हजार ग्राम. आता मी मध्ये एक इंटरेस्टिंगली बघेल बघण्याचा प्रयत्न केला, अरे नव्याण्णव हजार ग्रामांचा राजा पुलकेशी जो नाशिकमध्ये त्याचं राजधानी आहे असं वर्णन याचं केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस हजारच गाव आहेत. मग सत्तेचाळीस हजार गावं महाराष्ट्राचं आणि पुलकेशी नव्याण्णव हजार ग्रामांचा प्रमुख कसा? मग मी तेलंगणा, आंध्र आणि कर्नाटक, गोवा आणि नर्मदेच्या अलीकडचा गुजरातचा भाग याची बेरीज केली तर ती साधारणतः एक लाख दहा हजार निघते.
तेवढं होतं.
म्हणजे दोन हजार वर्षापासून आपला जो भाग आहे हा दख्खन, म्हणून आपल्याला दक्षिणायन म्हणतात, दख्खन म्हणतात, दंडकारण्य म्हणतात, महाभारतामध्ये त्याला कुंतल प्रदेश म्हणतात.
हम्म.
आणि हे जे आहे हे सगळं आपलं संचित आहे. हे संचित लाखो वर्षांचं आहे आणि हे लाखो वर्षांचं संचित समजून घेऊन जो धर्म उभा राहतो तो महाराष्ट्र धर्म आहे. आणि तो महाराष्ट्र धर्म छत्रपती शिवराय जो सांगतात तो या सगळ्यांचा लसावी मसावी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं पुढच्या काळामध्ये काही जर करायचं असेल तर शिवरायांचे आज्ञापत्र वाचावीत पुरेसे.
बर.
शिवरायांच्या आज्ञापत्रामध्ये राज्यकारभार कसा असावा, अगदी म्हणजे मराठी भाषेचं संशोधन कसं व्हावं, बाहेरचे शब्द कसे काढून टाकावेत, रयतेला कशा पद्धतीने, म्हणजे शेवटी कारण या आज्ञापत्रांच्या केंद्रस्थानी कुठला तरी धर्म, कुठली तरी जात, कुठला तरी प्रांत सुद्धा नाही, सामान्य माणूस त्याच्या केंद्रस्थानी आहे आणि तो त्याचं एकक आहे.
हम्म. असं.
म्हणजे तुम्हाला आरमाराला जरी झाडे लागली तरी सुद्धा ती फणसाची आंब्याची झाडं कापू नका, ती सर्वसामान्य रयतेची झाडे आहेत, त्यांनी जर कापली तर त्यांना पैसे द्या, अशा पद्धतीचं वर्णन केलंय.
जनतेची लेकर आहेत असं म्हणतात.
जे जनतेचे म्हणजे जनता आणि सर्वसामान्य रयत हे केंद्रबिंदू ठेवून छत्रपती शिवरायांनी जे काही आज्ञापत्र, रामचंद्र अमात्य हा त्यांचा एक अष्टप्रधानापैकी एक प्रधान, त्याने ते संकलित केली आहेत आणि छत्रपती शिवरायांच्या काळामध्येच ती लिहून ठेवलेली आहेत. ती जी आज्ञापत्र आहेत हे आज्ञापत्र अतिशय महत्वाचे आणि परफेक्ट आहेत असं मला वाटतं.
महत्वाचे.
आणि म्हणून आगामी काळामध्ये जर काही करायचं असेल तर ते आज्ञापत्र म्हणजे एक अप्लाइड सायन्स असतं आणि एक मूलभूत विज्ञान असतं. तर महाराष्ट्राचं मूलभूत विज्ञान छत्रपती शिवराय, अप्लाइड सायन्स प्रत्येक काळानुसार बदलू शकेल. शेवटी प्रत्येक काळाचा जाणता राजा आणि जाणता नेता हा वेगळा जरी असला तरी मूलभूत विज्ञान हे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे आज्ञापत्र असावे असं मला इतिहासाचं आकलन म्हणून वाटतं.
एक चांगली, फार चांगली गोष्ट सांगितली की छत्रपती शिवाजी महाराजांनी जी केलेलं आहे, जे जी पत्र दिलेली आहेत ती मध्ययुगामधली आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान दिलेलं आहे ते आधुनिक काळातलं आहे. तर हे दोन्ही एकत्र करून जर एक नवा महाराष्ट्र धर्म आपण निर्माण करू शकलो तर एका बाजूला आपण मानवाच्या कल्याणासाठी आवश्यक असणारी लोकशाही किंवा त्याच्या पुढे जाऊन सम समता, बंधुता आणि याच्यावर हे राष्ट्र आपण उभं करू, नुसतं महाराष्ट्र नाही तर देश. तर ही जी मूलभूत मांडणी आज आपण ऐकलेली आहे ती महाराष्ट्रातल्या लोकांनी पुन्हा पुन्हा ऐकावी आणि त्यातून आपण मार्गक्रमण करू. काळ अतिशय कसोटीचा आहे, परंतु आपण नक्की जिंकणार आहोत ही भूमिका आपण लक्षात घेऊन आपण जगूया आणि इतरांना जगूया. जय भीम, जय शिवराय.
जाता जाता एक महत्वाचं सांग म्हणजे सांगायलाच पाहिजे, तुम्ही ज्या पद्धतीने समारोप केला की समर्थांनी लिहिलंय की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु ते ते भगवंताचे अधिष्ठान पाहिजे.
हम्म. हम्म. करीत
तो भगवंत म्हणजे कोणी उपास्य देवता नाही तर सर्वसामान्य रयत आहे आणि त्याचं हित आहे.
हम्म.
आणि म्हणून मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म घडवावा.
बाबा. हम्म.
तो मराठा म्हणजे हा सगळा मूल निवासी इथला बहुजन जो आपण आता तपासून बघितला, ज्याचा डीएनए मराठी आहे, ज्याचा क्रोमोझोम मराठी आहे, तो चौदा कोटी मराठी बांधव आहेत.
हम्म.
आणि म्हणून वीरा शिंदे सुद्धा पुढे म्हणतात की मराठा नसे जातीपुरता मर्यादित, तर तो अद्याती अद्यादी आनंद अशा पद्धतीचा तो सगळ्या भारताचं हित बघणारा असा तो मराठी आहे. तो राष्ट्रव्यापी मराठा म्हणजे सेनापती बापटांच्या पण त्या ओळी आहेत की महाराष्ट्राविना राष्ट्रगाडा न चाले, मराठी पाऊल पुढे पडे आणि मराठ्याविना राष्ट्रगाडा न चाले.
हम्म. राष्ट्र हा. हम्म.
तर राष्ट्रगाडा चालू लावणारा असा मराठी आहे, त्याला परत पुनर्जीवित करणे आणि त्याची ती महाराष्ट्र धर्माची राष्ट्रव्यापी अशी मांडणी करणे फक्त या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला नवी दिशा देऊ शकते. ती ताकद या महाराष्ट्र धर्मामध्ये आहे आणि इतिहासाने ती वारंवार सिद्ध केली आहे. आपल्या काळापुरती ती आपल्याला सिद्ध करायची आहे.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.